नमस्कार सातारकर, मी सध्या आलो आहे सातारा जिल्ह्यातील महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे कोरेगाव आणि या कोरेगाव मतदारसंघातील देऊर ते कोरेगाव जाणारा रस्त्याचं गेले कित्येक दिवसापासून काम सुरू आहे आणि हे काम सुरू असताना या ठेकेदारानं चुकीच्या पद्धतीनं काम केल्यामुळं या भागातून या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या लोकांना नाहक त्रास झाला आहे. याचं चित्र दाखवण्यासाठी आम्ही खरं तर या ठिकाणी आलेलो, मात्र या ठिकाणी हे रस्त्याचं आत्ता काम सुरू आहे. हे कशा पद्धतीनं सुरू आहे हे मी तुम्हाला दाखवतो आहे. गावचे आमदार आहेत महेशदादा शिंदे, यांचे कार्यकर्ते आपल्याबरोबर आहेत राहुलदादा. राहुलदादा, आम्ही कोरेगावात येतानाच बघितलं तर वसना नदीवरचा पूल असेल किंवा इतर शहरातल्या वाहतूक कोंडीचा प्रश्न असेल, नेमकं ह्या सगळ्याकडे कसं बघताय तुम्ही?
सर्वप्रथम महेशदादा, तुमचं सगळ्यांचं कोरेगाव नगरीत स्वागत करतो. आज जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रात तुमचा न्यूज चॅनल, तुम्ही ज्या पद्धतीनं काम करताय, खऱ्या अर्थी सर्वच थरातून एक जागृत पत्रकारिता म्हणून आपलं काम चालू आहे, त्याबद्दल तुमचं अभिनंदन करतो आणि कोरेगावात तुमचं स्वागत करतो. खरं तर तुम्ही आत्ता जो पुलाचा विषय मांडला, एक 2 महिन्यापूर्वीसुद्धा तुम्ही पाहिलं असेल की हा MSRDCकडे रस्ता असल्यामुळे गेले कित्येक वर्ष झालं की आमदार महेशदादा आमदार होण्याच्या आधीपासून मेगा इंजिनिअरिंगने ते काम घेतलेलं आहे आणि त्याला थोड्या काही आमच्या लोकल स्तरावर मर्यादा येतात का तर येतात. त्यासाठी आम्ही वेळोवेळी आमदार महेशदादांच्या माध्यमातून प्रयत्न केलेले आहेत, तरीसुद्धा ती ब्लॅकलिस्टमध्ये तो जो कॉन्ट्रॅक्टर आहे, ती जी इंजिनिअरिंगची कंपनी आहे ती ब्लॅकलिस्टमध्ये टाकावी, आम्हाला रिटेंडरिंग करून द्यावं, ह्यासाठी आम्ही आग्रही आहोत. कारण बऱ्याच दिवस झाले ह्या कोरेगावकरांच्या त्यांनी अडचणी केलेल्या आहेत तर केलेल्या आहेत. आमचा आझाद चौकातली जे भाजी मंडईचा विषय होता, बऱ्याच वर्ष झालं जो प्रलंबित होता, तिथं मंडईत बसणाऱ्यांना फार दुर्गंधी असायची, सगळ्या गोष्टी असायची. आम्ही एक संकल्प सोडला आणि आज कोरेगाव तालुक्याला अभिप्रेत असणारी एक मंडई तिथं उभी झालेली आहे. रस्त्यांचा जर विचार करायला गेला तर तुम्ही नवीन ST स्टँडचा रस्ता आत्ता तुम्ही येताना पाहिला असेल, थोडासा काही आत्ता अंडर कन्स्ट्रक्शन आहे, त्यामुळं नागरिकांना तुम्हाला माहिती आहे की ह्यावेळी सगळ्यात उच्चांकी पाऊस पडलेला आहे. पण पाऊस जरी पडला असला त्याच्यामुळं थोडीशी कामांना आम्हाला नक्कीच प्रॉब्लेम येतोय, नागरिकांना थोडासा त्रास होतोय, ह्याची आम्हाला जाणीव आहे. पण नक्कीच पुढचा पावसाळा मात्र तुम्ही पुन्हा एकदा याल त्यावेळी तुम्हाला हे कोरेगावातलं सगळं चित्र बदललं असेल, एवढं आम्ही तुम्हाला ह्या ठिकाणी सांगतो.
सातारा रोडला जाणारा रस्ता आहे, त्या रस्त्याचं खरं तर काम सुरू आहे. मागच्या काही दिवसापूर्वी शशिकांत शिंदेच्या मुलानं त्या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केलं. एकीकडे त्यांनी आरोप केला की 5,000 कोटी नेमके कुठे गेले, हा त्यांनी प्रश्न उपस्थित केला. याला कसं उत्तर द्याल?
तो सर्वस्वी 500 कोटीचा विषय आहे. महाराष्ट्र शासनानं तो हॅममधून आपल्याला रस्ता मंजूर झालेला आहे. आज तुम्ही पाहत असाल की त्या रस्त्याचं एक्सकॅव्हेशन चालू आहे. फार मोठा रस्ता आहे, त्याच्यामुळं त्या कॉन्ट्रॅक्टरचं काम चालू आहे. शेवटी राजकारणात आम्हीसुद्धा मान्य करतो की जागृत विरोधक असावा. त्यांनी त्यांचं काम केलं आहे. इलेक्शन जवळ आहेत, अख्ख्या महाराष्ट्रभर आंदोलन चालली आहेत, मग काहीतरी कोरेगाव तालुक्यात झालं पाहिजे ह्या उद्देशानं केलं असेल आणि आमची त्यावर काही मत नाही. नक्की तो सुद्धा रस्ता लवकर होईल अशी आम्ही तुम्हाला इथं ग्वाही देतो.
त्यांनी जी एवढं जी लांबपर्यंत जी पल्ला खांदून जी ठेवला ते ठेवा नाही मग तुम्ही 1 किलोमीटर 1 किलोमीटर असं थोडा थोडा रस्ता करत जायला पाहिजे का नाही? ह्यांनी काय केलं माहिती का, पार त्या जळगावपासनं देऊर फाट्यापर्यंत काय जरूरत खांदून ठेवायची आहे घालायला? म्हणजे मला सांगा, तुम्ही थोडं थोडं काम करायला पाहिजे होतं ना.
हम्म.
हां, एवढं कशाला झकमारी करून ठेवली? काय कोण नेत होतं तुमच्या हातातनं काम?
हम्म, हम्म.
सगळं आई घालून ठेवली त्या पार देऊर फाट्यापर्यंत. हां, थोडं 1 किलोमीटर 1 किलोमीटर.
मग आता आता काय केलं पाहिजे?
आता काय केलं म्हणजे आता हे जोडण हाणली पाहिजे ह्यांना, मग आमदारला बी चपलीला हाणलं पाहिजे अण्णा गावात की त्याला तसं केलं पाहिजे. काय करायचं उच्यापत माणसाची किती गैरसोय झाली. हां, आज शाळेतल्या पोरांचा अवघड. हां, ST बंद. आज मला सांगा, प्रत्येकाच्या घरी टू व्हीलर आहे का हो शाळेत पोरं घालवायला? म्हणजे गोरगरिबाने काय करायचं? आज तुम्हाला माझ्या घराच्या पुढं 50 माणूस पडला असेल, मी तुम्हाला सांगतो, हातपाय मोडला असेल, काय झालं असेल, ह्याची भरपाई कोण देणार नाही?
बर. मग लोक का रस्त्यावर येणार?
आता रस्त्यावर आता आंदोलन केलं देऊर फाड्या, आम्ही केवढं आंदोलन केलं तुम्हाला त्या दिवशी.
बर.
मग काय काय झालं?
मग आंदोलनाचं पुढं काय झालं?
काहीच नाही. शासन त्याला काहीच नाही उत्तर देत नाही. हा, आता एखादा आला पडला की त्याला चपली हाणायचा, असंच करायला पाहिजे. मग काय तर तुम्ही जर नीट काम करत नसाल तर हा
ऐकत नाही लोकांचं म्हणणं असं वाटतंय तुम्हाला?
नाही होय तर मग. हा, अहो, ही सगळं सरकार ही आई धावायला अवलाद धड उठणार नाही, काय करणार नाही.
एवढं का अग्रेसिव्ह होतं?
नाही नाही नाही, तसं हो, मला काय नाही, हे सरकार इतकं नालायक बोलायचं की तुम्हाला सांगतो की काहीच करू शकत नाही.
शिव्या शिव्या देणं देऊन प्रश्न सुटणार आहेत का तुमचे? कुठं निघालाय?
कोलवडीला.
काय रस्त्याची अवस्था आहे, काय सांगाल?
रस्त्याची अवस्था लय बेकार अवस्था आहे आणि काय काय केलं, गाड्या चालवा येईना त्यानं काय.
काय केलं पाहिजे? काय त्रास होतो नेमका? बर. किती दिवसापासून ही परिस्थिती आहे?
ही आता परिस्थिती वाईज कमी 6 महिने झाली की.
आता पाऊस यायला लागलाय, कशी असते पावसातली कसरत जरा?
पावसात गाडीत जाईना, पुढे चिखलात अडकते ते गाड्या.
बर.
रस्ताच वाहनच जाऊन दे, ही बंदी करून टाकाय पाहिजे.
बर. मग बस वगैरे माणसं कशी ये जा करतात?
बसच बंद झाली 8-9 महिने. कोरेगाव डिपूच नाही इकडे, चालूच नाही.
नाही. बर. मग आता मग लोक ये जा कशी करतात?
तर लोकांना वाहनच नाही ती या झाला कोणाला बी हात याष्ट्या नाही ते हात करून जाते, ती स्पेशल गाडी करून जाते.
बर. मग एखादा पेशंट असला काय असलं तर मग कसं?
मग असली स्पेशल गाडी करायची आणि जायचं भाड्यात.
बर.
रस्त्याची परिस्थिती तुम्ही बघताय तुम्ही आता धड जाताय ना कुठे, एसट्या बंद, सगळ्या बंद. आम्ही करायचं काय आता मला सांगा तुम्ही. गुडघ्या एवढं खळगं झाले तिथं काय
व शाळेतल्या पोरांची गैरसोय.
तुम्ही बोलू नका.
शाळेतल्या पोरांची गैरसोय होती सगळी, जाताच येईना आम्हाला कुठल्या परिस्थितीत. आता वेळ का आली आता त्या आमदारांना विचारायचं तुम्ही.
बर.
काय आता गुडघ्या एवढे खळगे आहेत सगळे, वाटेनी एसट्या बंद आहेत, सगळ्या बंद आहेत, जायचं कुठं आम्ही? आपलं लक्ष द्यावं, ते रस्ता करून द्यावा आमचा.
दोन आमदार आहेत तुमच्याकडे.
एकच.
आहेत की आता एकाने आमदारांनी केले, शशिकांत महेश शिंदेनी केलेलं आहे, तर त्यांनी आपलं लक्ष घालावं, आमचा रस्ता करून द्यावा अशी इच्छा आहे त्यांची आमची.
बर, पण मला काय म्हणायचं आहे, दोन आमदार आहेत, एक विरोधात आहे, एक सत्ताधारी आहे, मग दोघं पण करत नाहीत असं वाटतंय का?
अहो, करत नाहीत, मग ज्यांनी केले आता सत्तेवर त्यांनी केलं पाहिजे ना, केलं पाहिजे.
बर, मग विरोधकांनी तरी आवाज उठवला पाहिजे.
उठवलं का आवाज?
बर, मग काय झालं पुढं?
आंदोलन केलं आम्ही त्याच्यावर, पुढं काय झालं नाही असंच.
पुढं काय झालं?
गाडी जायला पाहिजेत ना व्यवस्थित रस्ते, तसे नाहीत. आत्ता येतानाच आहे ना, आता माणसं रस्त्यावरून चालत होती कारण त्यांना कडनं पण चालायला येत नव्हतं. आता गाडी पण चालणार कुठनं, म्हणजे माणसं पण त्याच रस्त्यानं, गाडी पण त्याच रस्त्यानं चालते, त्याच्यामुळे गाडी चालवताना त्रास होतोय. परत पाऊस पडला की सगळं घसरतं एकदम, म्हणजे गाडी स्लिपच होते अक्षरशः, नीट चालवता येत नाही. त्यात फोर व्हीलर जर दोन्ही आल्या ना तर खूपच प्रॉब्लेम होतोय काय काय ठिकाणी, म्हणजे फोर व्हीलर बसत नाही.
आता लवकरात लवकर व्हावा ही आमची इच्छा आहे.
किती वर्ष झाली यावर?
एक वर्ष झाले याला, एक वर्ष पूर्ण झाले.
मग दोन दोन आमदार आहेत, मग लक्ष देत नाहीत का?
हो, ते म्हणतायत हे चाललंय, झालंय, होणार आहे, कोण लक्ष देत नाहीत. आता नारळ फोडून उद्घाटन करून जात आहेत, परत त्याच्याकडे काय लक्षच कोण देण्यात आलंय.
बरं बरं, मग आता काय तुमची मागणी राहील?
आमचं काय रस्ता फक्त लवकर व्हावा, व्यवस्थित चांगला दर्जाचा व्हावा. तर रस्ता केला आणि परत महिन्यात खराब झाला म्हणजे काय उपयोग झाला नाही ना, इतक्या वर्ष वाट बघून इतक्या दिवस.
कोरेगावपासून
कोरेगाव ते सगळा सातारा सगळा पूर्ण खराब आहे. तिथून पुढं तरी जास्त उलट खराब आहे.
काय परिस्थिती आहे रस्त्याची, काय सांगाल?
ही एक साईडनं एक रस्ता करा आणि व्यवस्थित रस्ता करा.
बर, काय त्रास होतोय?
गाड्या पडते त्या, मैते होते ती,
किती माणसं
माणसाची मैती होते ती गाडी पडल्यावर.
काय बोलताय?
घसरून पडलो, एक महिनाभर मी एका जागेवर होतो. म्हणून मी बोलतो की मी एक महिना हाल काढले.